Hello friends, welcome back to the vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी youtube channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अ, सर्वात आधी आज अ, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि अ, जे काही आपली इंडिपेंडन्स डेची व्हिडिओ आहे ती मी शॉर्टमध्ये अपलोड केली आहे आपल्या youtube channel ला, तर ती चेक केली नसेल तर ती देखील आपल्या चॅनलला अ, जाऊन चेक करा आणि आवडल्यास like, share, comment नक्की करा. सो फ्रेंड्स, आज आहे कृष्ण जन्माष्टमी. सो दरवर्षी मी अ, म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मी दोन वर्षापासून अ, जे काही आपल्या जन्माष्टमीची पूजा असते ती करत असते. अ, म्हणजे असं खूप काही वेगळी पूजा नसते, एक साधंच अ, एक सात किंवा अकरा प्रकारचा जो काही भोग असतो आपला ब्रा अ, बाळकृष्णाचा तो, किंवा अ, पाळणा वगैरे हलवणं वगैरे या छोट्या छोट्या गोष्टी करत असते मी. सो आज ती पूजा देखील मी तुमच्यासोबत पुढे ब्लॉगमध्ये share करणार आहे. तर अ, पूजेची मांडणी वगैरे जे काही आहे ते मी आत्ताच करून घेणार आहे, कारण अ, पूजा जी आहे ती मी एक अ, साडेसहा सातला वगैरे स्टार्ट करेल आणि आत्ता एक पाच वाजले आहेत. तर मी आधी पूजा वगैरे मांडायला घेते. अ, ज्या काही अ, छोट्या मोठ्या गोष्टी आहेत जसं की स्वीट्स वगैरे जे काही लागणार आहे हां ते सुद्धा आणायचं आहे ॲक्च्युली बाहेरून, सो तेही घेऊन येतो. आणि अ, होतं काय ना की ही अ, पूजा मागच्या दोन वर्षापासून आम्ही करतो आहे आणि आता हे तिसरं वर्ष आहे ॲक्च्युली ह्या पूजेचं. सो मी त्याच्यासाठी एक पाळणासुद्धा मागवला आहे छोटासा, जो मी लास्ट इयरलाच मागवला होता. तर अ, त्याचं थोडंफार डेकोरेशन वगैरे करून जी काही पूजा असते ती घरगुतीच करते मी. सो ठीक आहे. अ, सो ही या वेळची जन्माष्टमीची पूजा मी तुमच्यासोबत share करणार आहे. सो पूजा आवडल्यास like, share, comment नक्की करा. आणि ठीक आहे, आता बघू अजून ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं आहे किंवा मी पूजा कुठल्या पद्धतीने मांडते, कशी मांडते, कुठल्या कुठल्या गोष्टी मी ॲक्च्युली मी माझ्या पद्धतीने ठेवते, कुठे बघून किंवा कोणाला विचारून वगैरे असं काही नाही. जे मला वाटतं किंवा म्हणजे जे थोडक्यात मला माहिती आहे त्या पद्धतीने मी ही पूजा करत असते. तर ठीक आहे, चला बघू आता अ, ह्या वेळेसची पूजा वगैरे पण कशी काय होते ती मी तुमच्यासोबत share करणारच आहे. तर त्याआधी ना आपण अ, जी काही आपली पूजा वगैरे आहे किंवा पाटावर थोडंफार रांगोळी वगैरे ह्या त्या गोष्टी ज्या असतात तर त्या करून घेऊ आपण. आणि पुढे अजून काय काय होतं तेही मी तुमच्यासोबत share करते. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप नका करून आणि मला comment करून नक्की सांगा की तुम्हाला आपली ही पूजा कशी वाटते. तर ठीक आहे, काय ना नेहमीप्रमाणे मी अ, जे काही आपले लाकडी पाट असतात ते मांडून घेतले होते आणि अ, त्याच्यावर अ, आपले अ, जे गाय वासरू असतात ते आपलं, नंतर अ, तुळशी आणि अ, जे काही आपलं बाळकृष्णाचा जो पाळणा होता तो मी एका सेपरेट अ, पाटावर ठेवला आहे. आणि या सगळ्या गोष्टी ठेवून घेतल्यानंतर मी अ, सात किंवा अकरा जसं मला जमेल तशा अ, स्वीट्स जे असतं आपलं बाहेरचं मी अ, बाहेरूनच आणते जे काही असतं आपलं स्वीट वगैरे. सो ते ठेवून घेतलं आणि त्यानंतर छान असं अ, त्याला एक अ, आउटलाईन म्हणून छान अशी रांगोळी वगैरे काढून घेते. आणि जे काही लागतं अजून पूजेसाठी, त्यानंतर जसं की बाळकृष्णाच्या अभिषेकसाठी पाणी वगैरे त्या ते एका फुलपात्रात किंवा छोट्याशा कलशमध्ये काढून घेते. आणि स्वीट वगैरे जे काही असतं ना तर ते मी मोस्टली बाहेरूनच आणते. मग ह्यावेळी मी सात प्रकारचं स्वीट ठेवलं होतं आणि एक जे काही असतं ते दही, तर ते. आणि या सर्व गोष्टींवर जे काही आपले तुळशीपत्र वगैरे असतात ते ठेवून घ्यायचे, कारण मोस्टली आपण नैवेद्यावर तुळशीपत्र वगैरे हे ठेवत असतो. सो हे पण नैवेद्याचाच प्रकार असतो म्हणून मी त्याच्यावर तुळशीपत्र वगैरे दह्याच्या याच्यावर ठेवून घेते. त्यानंतर पूजेसाठी जे काही आपलं नॉर्मल असतं धूप अगरबत्ती वगैरे ते लावून घेते. ॲक्च्युली ना गाय वासरू आणि तुळस हे मी नेहमी ठेवत असते बाळकृष्णाच्या पूजेच्या वेळेस, कारण असं म्हणतात की बाळकृष्णाला तुळस ही खूप प्रिय असते. सो किंवा जे काही त्याच्या मंजिरा वगैरे असतात त्याही, तर या दोघं तिघं गोष्टी मी पूजेच्या वेळेस ठेवत असते. सो अशा काही पद्धतीने माझी छानपैकी साधी अशी पूजेची मांडणी करून झाली आहे. जर यात काही कमी जास्त असेल किंवा काय तर तुम्ही मला comment बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानंतर पूजेला दोघंही बसलो आणि जे काही होतं आपलं दीप प्रज्वलित वगैरे करून घेतलं, धूप अगरबत्ती लावलं आणि जी काही आपली पूजा असते ती करायला घेतली. तर ठीक आहे, जे काही आपले बाळकृष्ण होते ते मी एका छोट्या पात्रात काढून त्यांचा जे अभिषेक वगैरे म्हणजे एक बेसिक स्नानसारखं एक पाण्याने वगैरे तुम्ही तिथे द दही दूध किंवा पंचामृतचाही वापर करू शकता. बट मी जेवढं सिम्पल पद्धतीने मला करता येईल त्या पद्धतीने मी करते. सो इथे छानपैकी मी पाण्याने अभिषेक घालून असं म्हणजे अभिषेक म्हणता येईल की नाही माहिती नाही, पण असं अंघोळ घातल्यासारखं बाळकृष्णाला छान अंघोळ घालून नंतर त्यांना पाळण्यात विराजमान केलं. आणि हा पाळणा जो आहे ना तो मी ऑनलाईन मागवलेला आहे. सो याची जर लिंक हवी असेल तर मला comment मध्ये मेसेज करू शकताय. सो मी ती लिंकही तुम्हाला comment बॉक्समध्ये share करेल. त्यानंतर एक स्नाननंतर जे काही आपलं असतं बाळकृष्णाला साधंच हळदी कुंकू आणि ज्या काही अक्षदा असतात त्या वाहून घेतल्या. फुलं वगैरे ॲक्च्युली मला आज भेटली नाही, सो मी माझ्याकडे ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यातच मी ही पूजा करण्याचा प्रयत्न केला आहे. कुंकू अक्षदा लावून झाल्यानंतर बाळकृष्णाला छानपैकी जे काही आपलं ॲक्च्युली तुळसला मंजिरा नव्हत्या तर मी तुळशीपत्रच वाहिलं आहे. त्यानंतर मी वैयक्तिक तुळशीची पूजा वगैरे केली. तुळसला जे काही हळदी कुंकू होतं ते वाहिलं. त्यानंतर आपली गोमाताची पूजा केली. गाईला इथेच हळदी कुंकू अक्षदा वाहून गोमाता आणि तिच्या वासराची पूजा करून घेतली. आणि अशा पद्धतीने ही सगळी पूजा झाल्यानंतर जे काही तुळशीपत्र होतं तेही मी बाळकृष्णाला वाहिलं. आणि नंतर जे काही होतं पूजेमध्ये अजून की जे काही आपलं असतं पाळणा वगैरे, तर तो इथे पाळणा वगैरे हल ॲक्च्युली ही पूजा असं म्हणतात की रात्री बारालाच केली जाते, बट मी मोस्टली तरी ही पूजा म्हणजे लास्ट दोन वेळा आणि आत्ताही मी ही इव्हिनिंगलाच केली आहे. सो ह्यावेळी पण मी ही पूजा एक सात साडेसातच्या दरम्यान करून घेतली. त्यानंतर छान असं बाळकृष्णाचा पाळणा वगैरे हलवून घेतला. त्यानंतर मी ही बाळकृष्णाची पूजा वगैरे करून जे काही आपला पाळणा होता तो हलवून घेतला. आणि अशी साधी सिंपल पूजा होती जी दरवर्षी आम्ही दोघंही करत असतो. त्यानंतर पाळणा वगैरे हलवून झाल्यानंतर आम्ही दोघांनीही बाळकृष्णाला ओवाळून घेतलं. जी काही आपली साधी गणपतीची आरती होती तीच म्हणून घेतली. आणि ठीक आहे, अशी काहीशी होती आमची साधी सिंपल पूजा, ज्यात मला माहिती नाही, जेवढ्या गोष्टी मला माहिती आहे किंवा जेवढं ऐकून आहे त्या गोष्टींच्या आधारावर मी ही पूजा मागच्या दोन वर्षापासून करत होती. म्हणजे एक मला वैयक्तिक असं असतं की काहीतरी छोटं मोठं पूजा करायची किंवा त्या गोष्टींसाठी असं काहीतरी सजावट करणं, त्या गोष्टींची मला वैयक्तिक आवड असल्यामुळे मी दरवर्षी काही ना काही जे काही आपले छोटे मोठे सण असले किंवा काही तर ह्या गोष्टी करत असते. सो तुम्हाला माझी पूजा कशी वाटली हे मला comment करून नक्की सांगा.
तर ठीक आहे फ्रेंड्स, जी काही आपली जन्माष्टमीची पूजा होती ती आवरून झाली आहे आणि आता आठ वाजलेत आणि आम्ही बाहेर जातो आहे बड्डेसाठी ॲक्च्युली. तर जे काही घराशेजारी नेबर असतात त्यांच्या छोट्या बेबीचा बड्डे ॲक्च्युली तो आता एका वर्षाचा झाला आहे, सो त्याचा पहिलाच बड्डे आहे. तर तिकडे जातो आहे आम्ही. आणि हे जे काही आहे सो हे गिफ्ट वगैरे त्याच्यासाठी घेतलं होतं. तर आता जातो आम्ही आणि अजून ब्लॉगमध्ये पुढे काय काय होतं मी तेही तुमच्यासोबत share करते. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा.
ठीक आहे, जे काही गिफ्टवर नाव वगैरे टाकायचं होतं ते टाकून घेतलं आणि बड्डेच्या लोकेशनवर पोहोचल्यावर अशा काही गोष्टी होत्या. सो मी तिकडे जाऊन जास्त काही शूट नाही केलं. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला like, share, comment नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.